नाव आपलं
राजेंद्र भुसे.
काय वाटतं आपल्याला, कोण येईल वाटतं मोहोळचं?
यशवंत माने.
यशवंत माने. कशामुळे वाटतं तुम्हाला यशवंत?
नाही, त्यांनी विकास भरपूर केलेला आहे ना. कामं भरपूर आहे ती.
काय विकास? कामं केले?
कामं आपल्याला मारुती मंदिराचं सभामंडप दिलं आहे, रोडचं चालू आहे, रस्ते हे.
बर. काय कामं केले त्यांनी?
कामं हे वरच्या लोकांची ज्या समस्या काय असेल ते सोडवले सगळे.
यशवंत माने येतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, येतील 100%.
100%. काय नाव आपलं?
नाना.
हा ना. काय वाटतं तुम्हाला, कोण येईल वाटतं मोहोळचे आमदार कोण होईल वाटतं?
यशवंत त्या.
यशवंत तात्या. बरं. औंढीमध्ये खूप विकास केलेला आहे त्यांनी.
औंढी गावात नाही, तालुक्यात झालेला आहे.
बरं. तालुक्यात ते अप्पर तहसील कार्यालयामुळे थोडेसं
नाही नाही, त्याचा काय संबंध.
काय नाही संबंध, उलट चांगलं झालं लोकांच्या तिकडं गर्दी कमी झाली.
हां, गर्दी कमी झाली, गर्दी कमी झाली, थांबा लागत होतो.
आम्हाला महिना महिना थांबावं लागत होतं, 500-700 रुपये ही कडू एजंट घेत होते.
घेत होते,
हजार बंद.
ते आता बंद झाले.
बंद झाले.
हां, चांगलं झालं.
उलट चांगलं झालं. ही नासक्या लोकांनी नासका तालुका केला.
केला.
हा, तालुक्याची उलटी चांगली ती झाली. अजून एक व्हावं.
म्हणजे जे झाले ते चांगल्यासाठी झाले.
एक नंबर, एक नंबर.
मग ज्या लोकांनी विरोध केला त्यांनी कशासाठी केला असं वाटतं तुम्हाला?
त्याने स्वतःच्या प्रपंचासाठी केला, स्वतःच्या
मुद्दाम. मुद्दाम केला.
बर.
त्यांची मला सांगा, विरोधकाची एक संस्था आहे का? भीमा कारखाना आज एक बंद पडला संस्था, तर त्या संस्थेमुळं 25 गावाचं आमच्या नुकसान झाले. एक संस्था बंद पडल्यामुळं. एक संस्था उभा करायला किती दिवस लागतात?
खूप दिवस जाते.
खूप दिवस जातात. मग ती संस्था बंद पडल्यामुळं आज किती जणांचं वाटोळ झाले, प्रपंच उद्ध्वस्त झालं.
निश्चित. भीमा कारखान्याचा आणखीन काय बिल मिळालं नाही, काय सांगाल?
अहो, भीमा कारखान्याचं बिल दिलं नाही, शेतकऱ्याचं प्रपंच बसल्यात आज.
एका बिलात त्यांनी 3 हप्ते केलेत, मूळ बिलाचेच त्यांनी 3 हप्ते.
मूळ त्यानं इलेक्शनच्या टायमाला 2600 रुपये दर पुकारला, 2700, आधी 2600 पुकारला, पुन्हा 2700 केला आणि दिलं किती?
2700.
हजारांनी चालू केलं.
1000, 1150 रुपये बिल दिले. आणि 1150 पुन्हा आता किती दिले? 800 रुपयाने दिले.
800 नाही.
म्हणजे ही शेतकऱ्याची हे झाली हो, थट्टा लावली, फसवणूक केली यांनी आणि पिळवणूक मोठी केली.
शेतकऱ्यांची पिळवणूक केली थोडक्यात. यशवंत तात्या तर ह्या वेळेसला विधानसभेत निश्चित बसतील असं वाटतं.
100% माणूस कामाचा आहे, मालकामुळे बसते.
बसतेत. राजन मालकांनाही आता अध्यक्षपद मिळाले, त्याबद्दल आला, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
रात्रीच लाल दिवा आला अनगरला. एक नंबर.
एक नंबर.
नव्हता तालुका अंधारात होता.
तालुक्याचा विकास होईल असं वाटतंय आणखीन अजून अनेक उमेदवार आहेत, राजू खरे आहेत, क्षीरसागर आहेत, पुन्हा यशवंत तात्या आहेत, रमेश कदम साहेब आहेत.
अहो 100%.
जेवढे जास्तीत जास्त उमेदवार असतील त्यावेळेला ती यशवंत माने निवडून येईल.
हा, यशवंत माने निवडून येतील असं का वाटतंय? का विश्वास आहे तुमचा?
ते मतच आहेत तेवढी.
मतच आहेत, त्यांनी विकास केलाय असं वाटतंय.
हो, केलेलं नाही हो. विकास नाही कसं म्हणून चालतं, जरा कुठं काहीतरी केल्याशिवाय ती कसं.
बरोबर आहे.
हां, त्या नव्याचं काय बघितलंय का आपण?
नाहीच की नवीन आहेत ते पण म्हणतायत होत आहेत, पण त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला
हो, नाही नाही, ते भविष्य आहे, आज नाही ना परिस्थिती.
भविष्यात?
जुने जुने यांचं काम आहे मोहोळ तालुक्यात,
हे काम आहे मोहोळ तालुक्यात आहे. त्याचं ते दोन उत्तर सोलापूर पंढरपूरमध्ये सुद्धा त्याचं काम आहे.
त्यांचं काम आहे, त्यामुळे तुमचा विश्वास आहे की यशवंत तात्या हे निवडून
पक्ष हा जास्तीत जास्त विरोधक उभा राहावेत त्यावेळेला नक्कीच ते निवडून येईल.
राहावे.
ते ती म्हणते तीच बरोबर आहे.
त्यांनी काय तुम्हाला काय वाटतं, वैयक्तिक मत तुमचं काय आहे?
आम्ही वैयक्तिक काय सांगणार आहे, तीच आता जर आहे बोलते ती तीच बरोबर आहे ना, अजून काय
म्हणजे आपलं सुद्धा मत आहे की यशवंत तात्यांचं काम चांगलं आहे आणि निश्चितच ते याही वेळेसला ते निवडून येतील असं वाटतं.
आहे ना. होय होय, येते ती.
येतील. काय वाटतं बाबा आपल्याला?
यशवंत ते येणार नक्कीच.
यशवंत येतील का विश्वास तुमचा, का वाटतं?
हो, सुधारणा मुलकाला केली त्यांनी.
केलेत
हा, 2,500 3,000 कोटीचा निधी आणला.
काय असं तसं
मनाला काय जनतेला पटाय पाहिजे नाही नाही म्हणून.
जनतेला माहिती आहे कोणी किती विकास केलाय.
हा, केला ते. हा.
काय वाटतं बाबा आपल्याला?
हा, यशवंत त्याचं आहे ते बरोबर आहे.
यशवंत ते निवडून येतील.
हो हो, नक्कीच.
मोहोळ विधानसभेविषयी आपण नागरिकांचे मत जाणून घ्या. काय वाटतं आपल्याला, कोण निवडून येईल वाटतंय?
आणि निवडून काय यशवंत निवडून येतं या, पण जो पद्धती आपल्या गावात कामं जी आहेत ती वरपूर गावात म्हणा, औंढी गावात म्हणा, ह्याना म्हणा, ते आपल्याबद्दल कामं येतच नाही.
तुम्ही त्यांच्यापर्यंत गेला नाही?
आम्ही त्यांच्याबरोबर गेलो नाही. आमचं पुढारी गावातलं जाते जाते करते. तर आता यशवंत त्यानं कुठं वरकोट औंढी कुठं सौंदनं काय काय एक 80 खेपा दिल्या मग 80 मुरमाच्या.
मुरमाच्या.
आणि आमची वस्ती जी आहे ती तुम्हाला सांगतो 40 मतदान आहे.
40 मतदान.
40 मतदान 7 घर आहे ती, तर एकच मुरुम टाकलाय.
मग तुम्ही त्या वस्तीतली जी काही लोक आहेत किंवा काय तिथली जनता आहे ती तुम्ही भेटाय गेला नाही का त्यांना?
हा. कोणाला?
त्या हां,
यशवंत मान्याला त्यांना नाही भेटायला, तात्याला भेटायला गेलो नाही. का गेलो नाही तर आपल्या गावातली पुढारी करते ते करू द्या. मग एका कुटुंबाला एक खेप टाकली म्हणल्यावर आता 7 कुटुंब म्हणलं किती खेपा टाकायची द्या?
गावातल्या लोकांनी मग काय तुझ्या भाव केला असं वाटतंय का तुम्हाला?
हा वाटतंय. मग गावातल्या मुळं, आमच्या गावातल्या मुळं हे आमची 40 मतं तात्याला पडत नाही. तात्याचं एक नंबर काम आहे, सगळं आहे, ओके आहे, सगळं आहे. ही गावातली जी आमची पुढारी आहेत ती तिथवर जाऊ देत नाही, जाऊ देत नाही.
जाऊ देत.
हा, ही सगळी कामं आणतात करते, तोंड बघून कामं देतात, तोंड बघून कामं देतात.
तोंड बघून काम देत.
आता एवढे वरकूट गावामध्ये एवढं रोड झालं, हे आमचं का रोड झाला नाही, केला नाही. एक मुरुम खेप टाकली फक्त, मग 7 खेपा टाकायच्या.
पण तुम्ही त्यांना मतदान आमचं नाही म्हणताय, पण तुम्ही कुणाला मतदान द्याल काय वाटतं?
मग आता काय करायचं, आता जर आम्ही त्यांना मतदान तात्याला केलं तर वरकूट गावाचं एवढं एवढं मतदान केलं म्हणून ह्यांचा पुढारपणा मोठापणा होतोय. मग त्यामुळे आम्ही तात्याला मत टाकत नाही, दुसऱ्याला मत टाकणार, कोण बी उभं द्या.
कोणाला टाकणार तुम्ही? कोण?
आता खरे खरे साहेब होते, खरे साहेब म्हणतात म्हणजे नारळ फुटून वाढ भरून देतो, त्याला मत टाकणार. 40 मतं शिक्क्यात टाकणार, खरे पोस्टर लावणार, हे लावणार. तात्या म्हणून एक नंबर आहे, का अडचण नाही.
पण गावातले नेते मंडळी
गावातली नेते मंडळी, मग आम्ही जर मत टाकलं तर गावातले मग नेतेपणाचा मोठेपणा होतो. मग इथून आमच्यावर कामं येऊ देत नाही. त्याच्यामुळं आता बिन इलाज आता खरे साहेब म्हणते तुमचा रोड भरून देतो, मग नारळ फोडतो, मग त्याला मत टाकणार आम्ही सगळी एका शिक्क्यात.
एवढं काम असतानाही तात्यांना वेळ
हा हा, तात्याचं एक नंबर काम आहे, तात्याचं चुकीचं काहीच नाही. हा, आणि जर हा आता वरकूटचं मतदान तर 900 असेल तर तात्याला जर 500 गेलं तर ह्यांचा मोठेपणा.
म्हणजे गावातल्या नेत्यांमुळे तुम्ही त्यांच्या विरोधात गेला.
मग आमच्या गरिबांचं काय आहे? काहीच नाही. आता रोड जायला चिखल जायला येत नाही. तात्याने एवढं एवढं खेपा दिल्या, एकच खेप टाकली. मग मी पुढाला म्हणलं अनेक खेप टाकी, होय म्हणला, टाकलीच नाही. आता खरे साहेब म्हणतो नारळ फोडतो वाट पूर्ण भरतो. मग वाट पूर्ण भरली का तुमचा पोस्टर लावून मत खरं मतदान एक नंबर खरं साहेबाला टाकायचं.
मतदान तुम्हाला काय वाटतं, कोण येतील असं वाटतं?
कोण येतील आता, येईल कोण येईल ते सांगता येत नाही, त्याचा काय विषय नाही, सांगू शकत नाही. पण वरकूड गावात आमचं मतदान पूर्ण एका शिक्क्यानं तात्याला होतं.
होतं.
हां, म्हणजे लेड वरकूड, हां पहिल्यापासून लेड आहे आणि बी लेड आहे.
लीडमध्ये होतं पहिल्यापासून.
पण आता ह्या पुढारशीमुळं आता आम्ही बदल करणार.
काय वाटतं आपणाला, काय वाटतं?
तात्याच येणार निवडून.
यशवंत तात्या इथं येतील असं वाटतंय?
हा, आम्ही पहिल्यापासून त्या मालक काय म्हणतील ते परत तात्या.
काय विश्वास आहे तुमचा, कशामुळे येतील असं वाटतंय? जे राजन पाटील काय म्हणतील याच्यावर तुमचं असतंय.
हां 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 आणि पहिल्यापासून राष्ट्रवादीच आहे.
राष्ट्रवादी.